नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पैसा फंड बँकेने गोरगरिबांना अडचणीच्या वेळेला अनेक कुटुंबांना जे सहकार्य केले आहे ते लाख मोलाचे आहे, असे मत आमदार अमोल महाडिक यांनी व्यक्त केले. विश्वासाने व धाडसाने उद्योग शेतीसाठी पैसा फंड बँकेने जी मदत केली आहे त्यातून एक कुटुंब उभारले जाते, ती मदत लाख मोलाची आहे, असे मत प्रमुख पाहुणे आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केले. पीक प्रदर्शन आदर्श पुरस्काराच्या कार्यक्रमाच्या वेळी यशवंत मंगल कार्यालय हुपरी या ठिकाणी ते बोलत होते. यावेळी निपुणरावजी विलासराव कोरे यांना आदर्श सहकारी संस्था, सुरेशराव शांताप्पा इंग्रोळे यांना आदर्श समाजसेवी संस्था, अभिनंदन अजितकुमार सौंदते यांना आदर्श शेतकरी, प्रतापराव रघुनाथ इंगळे यांना आदर्श कल्पक उद्योजक, प्रकाश आप्पासाहेब काशीद यांना आदर्श शिक्षक, डॉक्टर संदीप जनार्दन पाटील यांना विशेष वैद्यकीय सेवा याप्रमाणे विविध पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. पीक प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. तसेच पैसा फंड बँकेचे संस्थापक कार्यकारी संचालक स्वर्गीय आप्पासाहेब नाईक दादा यांचे 44वे स्मृतिस्मरण व बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय LY Patil यांच्या संयुक्त पुण्यस्मृती स्मरण सोहळ्यानिमित्त शेतकरी मेळावा आणि पीक प्रदर्शन व आदर्श पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रास्ताविक व स्वागत शिवराज नाईक यांनी केले. सूत्रसंचालन शिवाजी पाटील यांनी केले. या कार्यक्रमास बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, श्रीकांत नाईक, विजयकुमार पाटील, आनंदराव उल्पे, अण्णासो शेंडुरे, मंगलराव माळगे, रफिक मुल्ला आदींसह सर्व संचालक, हुपरी परिसरातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.